नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. अशीच छान फुगलेली चपाती कशी बनवावी हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला सुरू करूया. सगळ्यात आधी मी इथे परातीमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यात मी थोडंसं पाणी घालत आहे. बरेच लोक पिठात वरून मीठ घालतात, तर असं न करता थोडंसं मीठ टाकून त्याच्यात पाणी टाकून मगच आपण पीठ चाळून घ्यायचं आहे. इथे मी 3 वाटी छोटी वाटी आहे माझ्याकडे, त्या मापानेच मी दररोज पीठ घेते. आता मी हे पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी चमचाभर तेल घालत आहे आणि आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी इथे पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की पीठ मळताना आपण जी मेहनत घेतो, जास्त व्यवस्थित जर आपण पीठ मळलं तरच चपात्या व्यवस्थित येतात. इथे जर तुम्ही थोडासा शॉर्टकट करण्याचा प्रयत्न केला ना तर मग तुमच्या चपात्या व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे अगदी बराच वेळ असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चपात्या एकदम छान येतील. तर हे पहा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, असं मीडियम प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे. शेवटी थोडासा तेलाचा हात घेऊन देखील आपल्याला पीठ मळायचं आहे आणि 15 मिनिट ते अर्धा तास असा वेळ आपण हे पीठ भिजू द्यायचं आहे. जर तुम्हाला खूपच घाई असेल तर 15 मिनिट तरी ॲटलिस्ट आपण ठेवायचं आहे. अदरवाईज अर्धा तास जर तुम्ही हे पीठ ठेवलं ना भिजत तर ते खूप छानपैकी भिजतं आणि खूप छान मऊ एकदम पीठ होतं. त्यामुळे ट्राय करा की कमीत कमी 15 मिनिट तरी तुम्ही हे पीठ भिजलेलं ठेवाल. आता 15 मिनिट झालेले आहेत आणि मी चपाती करायला घेतलेलं आहे. आता जेव्हा आपण पीठ भिजत ठेवतो ना तेव्हा त्याचा वरचा जो लेअर आहे ना थोडासा कडक होतो, त्यामुळे चपातीला सुरुवात करण्याआधी पुन्हा एकदा थोडासा तेलाचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी या पिठाचे गोळे करून घेणार आहे. अशी जर आपण तयारी करून घेतली तर बरं पडतं. आता मी इथे चपाती लाटण्यास सुरुवात केलेली आहे आणि जी मेन ट्रिक आहे ज्याच्यामुळे चपाती फुगते ती आता मी तुम्हाला सांगणार आहे. ते एकदम लक्ष देऊन तुम्ही पहा आणि त्या प्रकारे करा. चपाती थोडीशी लाटून त्यावर आपल्याला छान प्रकारे सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे जसं आपण मोदक करतो ना तशा प्रकारे आपल्याला याचा एक गोळा बनवायचा आहे, उंडा बनवायचा आहे. सगळ्या बाजूंनी कडा एकत्र घेऊन अशा प्रकारे मोदकाचा आकार आपल्याला द्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळी बनवतो ना अगदी त्या प्रकारेच आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर याचा आकार जर थोडा बिघडला असेल तर तो एकसारखा करून घ्यायचा आहे गोल. आणि ज्या बाजूने आपण फोल्ड केलेला आहे ना, हे पहा मी दाखवत आहे, ती बाजू वरच्या साईडला घेऊन आपल्याला चपाती लाटायची आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही ही उलट्या बाजूने लाटली तर मग त्याचा फायदा होणार नाही या टिपचा. त्यामुळे चपाती लाटत असताना ज्या बाजूने आपण फोल्ड केलेली आहे ती बाजू सगळ्यात आधी वरती घ्यायची आणि नंतर मग चपाती लाटायला सुरुवात करायची आहे.
आता मी चपाती लाटून घेते आणि तवा आपण ऑलरेडी तापायला ठेवायचा आहे, कारण बऱ्याचदा जर थंड तवा असेल त्यावर आपण चपाती टाकली ना तरीही ती व्यवस्थित पचत नाही, पचत नाही म्हणजे भाजली जात नाही. तव्यावरती आणि चपातीच्या वरच्या बाजूलाही थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण पहिलीच चपाती जर आपण तव्यावर डायरेक्ट टाकली तर ती चिटकू शकते, त्यामुळे असं थोडंसं तेल लावायचं आहे. तव्यावरतीही थोडे 1-2 थेंब तेलाचे टाकायचे आहेत. प्रत्येक वेळी हे करण्याची गरज नाही, पण जेव्हा पहिल्यांदा आपण तव्यावरती चपाती टाकतो ना त्यावेळेस आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आता मी सोबतच दुसरी चपाती करायला घेते. मी तेल लावल्यानंतर त्यावर थोडंसं कोरडं पीठही टाकू शकता, कारण आपल्या हात असं चिकट होतं ना, तर त्यासाठी तुम्ही तसंही करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता की आता हळूहळू चपाती फुगायला लागलेली आहे. तर दोन्हीकडे आपलं लक्ष हवं, नाहीतर मग चपाती लाटण्याच्या नादात तव्यावरती जी चपाती आहे तिकडे दुर्लक्ष व्हायला नको. सकाळी चपाती करतो ती दुपारपर्यंत कडक होऊन जाते, अगदी खाल्ली जात नाही. तर जर तुम्ही अशा प्रकारे चपाती केली आणि ती फुगली ना तर ती अगदी रात्रीपर्यंत देखील मऊ राहते. तुम्ही पाहू शकता की किती छान चपाती फुगलेली आहे आणि ती पलटी करताना देखील भीती वाटते की ती मध्येच फुटते की काय. तर जशी आपली पुरणपोळी फुगते अगदी त्या प्रकारे चपाती देखील अगदी एक ट्रिक वापरून आपण बनवू शकतो. तर आता मी सगळ्या चपात्या करून घेते. मी तुम्हाला जवळून दाखवते की चपाती किती छान प्रकारे फुगलेली आहे. लांबून व्यवस्थित दिसत नव्हतं तर मी कॅमेरा हातामध्ये घेऊन हे शूट केलेलं आहे. अगदी कडेपर्यंत काठोकाठ चपाती फुगलेली आहे, जशी पुरणपोळी फुगते अगदी त्या प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि असं जर आपल्याला थोडंसं आपण प्रेस केलं ना तर अगदी कडांपर्यंत छान चपाती फुगते. तर या काही टिप्स आहेत ज्या आपण चपाती करताना लक्षात ठेवायला हव्यात. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.